चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शरद पॉलिटेक्निकचा उच्चांकी निकाल विशेष प्रावीण्यासह सहाशे एकवीस तर प्रथम श्रेणीत नऊशे बावीस विद्यार्थी. अनेक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दोन हजार चोवीसच्या हिवाळी परीक्षेमध्ये यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निकने यशा उच्चांकी यश मिळवले आहे. यामध्ये विशेष प्रावीण्यासह सहाशे एकवीस विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत नऊशे बावीस विद्यार्थ्यांना समावेश आहे. या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण व वि- व विविध विषयात पैकीच्या पैकी गुण मिळवून यशाची परंपरा कायम राखली आहे. महाविद्यालयातील तृतीय वर्षातील विविध विभागातून गणेश तटगुण तटगुंटी चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, ऋतुजा माणगावे त्र्याण्णव पॉईंट पाच टक्के, विजय ढेरे ब्याण्णव पॉईंट नव्वद टक्के, अंजली विभुते ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के, सोहम पांढरपट्टे ब्याण्णव पॉईंट पंचवीस पस्तीस टक्के, संस्कृती माने ब्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, प्रतीक पाटील ब्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, अक्षय माळी ब्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के, प्रज्ञा पाटील ब्याण्णव पॉईंट बावीस टक्के, केवली सेंदुरे नव्वद पॉईंट बावीस टक्के, शर्वरी शिंगे एकोणनव्वद पॉईंट एकोणनव्वद टक्के, सतीश कुमार यादव एकोणनव्वद टक्के हे विद्यार्थी गुणवंत ठरले. द्वितीय वर्षातील धर्मराज उपाध्ये ब्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के, ज्योती चव्हाण ब्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के, यश देसाई एक्क्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के, खुशबू बास बारसकर एक्क्याण्णव पॉईंट अठरा टक्के, रोहित माने नव्वद टक्के तर प्रथम वर्षातील सानिका पुजारी एक्क्याण्णव पॉईंट अठरा टक्के, श्रावणी दमटे नव्वद पॉईंट एक एकाहत्तर टक्के, समृद्धी कोले नव्वद टक्के, साक्षी कल्ले नव्वद टक्के हे गुणवंत ठरले. गणित या विषयामध्ये श्रावणी दमटे, अनिकेत बरगाले, data data structure using सीमध्ये धर्मराज उपाध्ये, ज्योती चव्हाण, अभिजित पाटील, खुशबू बारसकर, सुप्रिया संधी, सायली उदगावे, श्रेया आवटे, प्राची महाडिक, प्रणाली पाटील, ऐश्वर्या विभुते. ऑपरेटिंग सिस्टीममध्ये सृष्टी गोदडे, इंडस्ट्रियल बो रोबोटिक्स व कॉम्प्युटर इंडिस्ग्रे इंडी इंटिग्रेटेड मॅन्युफॅक्चरिंग या विषयामध्ये अक्षय माळी या पंधरा विद्यार्थ्यांनी पैकीच्या पैकी गुण मिळवले. गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बांगणे यांनी कौतुक केले. विद्यार्थ्यांना कॉलेजचे सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.